बाकी सजवले बघा कसली भारी ना, एकच नंबर.
एकच नंबर. काय वाईब्स येतात.
तर हे बघा, आता आपल्याला शेट ऑफर बद्दल थोडी माहिती देतात.
तर ही स्कीम आहे भाग्यलक्ष्मी फेस्टिवल स्कीम.
खलबत्ते आहेत बघ इथं ना.
हो.
दादा, कितीला आहे खलबत्ता? हा यो वाला. कार्पेट पण आहेत बघा इथे, भारी आहेत कार्पेट ना स्नेहा, छान आहे.
इकडे. हो.
दादा, याची प्राइस काय आहे? नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे दसरा आणि तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आमची घरातली पूजा झाली, म्हणजे देवांची सर्व पूजा वगैरे केली आपण.
हा,
आणि आता रिक्षाला पण आम्ही हार वगैरे लावलेला आहे. तर आता आपण चाललो सागर ज्वेलर्समध्ये. काय ऑफर आहे ना?
ऑफर आहे. हा
तर आम्हाला 2 ते 3 दिवस अगोदर कॉल आलेला. प्रत्येकाला जे कोण बघा त्यांचे कस्टमर असतील ना, त्यांना कॉल प्रत्येकाला जातोय की ऑफर आहे, ये तुम्ही या, व्हिजिट करा.
हा
तर आम्हाला आता बोलवलेलं आहे, तर आम्ही विचार केला जरा बघून येऊ ना काय ऑफर लावलेली आहे ते. आणि ते पण दसऱ्याला बोलवलं आहे, काहीतरी असू शकते.
हा
आणि अजून एक गोष्ट की माझा बड्डे होता तेव्हा पण आम्हाला कॉल केलेला की तुम्ही या, आपण केक कटिंग करूया.
हा.
पण तेव्हा कसं आपण कन्यापूजन करत होतो म्हणून आपण गेलो नाही.
आणि आपला उपवास पण होता ना, तर त्याच्यामुळे आपण काही गेलो नाही कारण
हो. हां, केक कट करणार आणि टेस्ट खाणारच नाही आपण बड्डे तर कोण, आम्ही दोघं पण खालू नसता. मग आम्ही विचार केला की जाऊ दे, आज जाऊया, बघूया ना कसं काय.
हा,
आम्ही बोलवलं.
ऍक्च्युली आपण ना चाललोत ना आता सागर ज्वेलरीमध्ये, ऍक्च्युली ऑफर काय लागली ना ते आपण जाणून घेण्यासाठी चाललोत, कारण असे खूप जण आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये आहेत, ते आपल्याकडनं म्हणजे आपले व्हिडिओज बघतात आणि जातात.
हो.
तर त्याही
हो, तर त्यांना पण कसं नवीन नवीन ऑफर ठेवतात ते आता, आणि त्यांना सगळ्यांना फायदा बघतात की प्रत्येकाचा फायदा झाला पाहिजे.
हा
जे कोण आपले कस्टमर आहेत त्यांच्यासाठी प्रत्येक वेळी असं काहीतरी ऑफर लावतात. तर रक्षा याच्या पण लावलेली का गणपती बाप्पाच्या टायमिंगला, गणपतीला पण लावलेली.
हा,
परत ते कॉईन देत होते माहिती आहे ना, 10,000च्या वरती.
यावेळीच काहीतरी अलग ऑफर आहे, काहीतरी 1 लाखाच्या शॉपिंगवरती काहीतरी भेटणार आहे. तर चला आपण एक काम करूया, आपण डायरेक्टली ना सागर ज्वेलरीमध्ये जाऊया आणि तिथे काय प्रॉपर ऑफर लागलेली आहे, किती रुपयाचा आपण सोना खरेदी केल्यावरती आपल्याला काय ऑफर मिळेल ते पण आपण बघूया.
बघूया.
तर चला कंटिन्यू राहा. इथे यायचं असेल ना तर सेक्टर 20 मध्ये आहे ही ज्वेलरी आणि कॉन्टॅक्ट नंबर पण देणार तुम्हाला. बाकी सजवले बघा कसली भारी ना, एकच नंबर.
एकच नंबर. काय वाईब्स येतात, बाहेरूनच वाटते की खूप सुंदर आहे.
हा, या साईडला तुम्ही बघताय ना, हा म्हणजे इथे सोन्याचा डिपार्टमेंट आहे आणि इथे चांदी आणि डायमंड.
हां, डायमंड.
हा
हाय, कशा आहेत? हॅपी दसरा. सुंदर छान डेकोरेट केलाय.
छान. तर आता आपण आलो तिथे, बाकी सर्व माहिती मी डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. तर चल जायचं मग आता, ऑफर जाणून घेऊया आपण ना.
हां हां, जाऊया. हो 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 हो, पहिले दादांना भेटूया.
ओके. हा, नमस्कार. असे welcome करतात आपलं. नाही नाही, चलेगा.
चले, चप्पल काढून.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
कशा आहेत?
बस फर्स्ट क्लास एकदम.
ऑफर लागले समजलंय तर आलो जरा ऑफर जाणून घेऊया.
हो, Thank you.
<laughs> Sanu
happy Dussehra.
मी स्टार्टिंगला जसं तुम्हाला सांगितलं की आपल्याला सागर ज्वेलर्समधून कॉल आलेला की तुम्ही या आणि तुमचा बर्थडे सेलिब्रेट करूया. तर कसं आपण कन्यापूजन करत होतो म्हणून आम्ही आलो नव्हतो, पण आज पण 2 दिवस झाले तरी दादानी केक अरेंज केला आहे. Thank you so much दादा.
तर हे बघा, आता आपल्याला शेठ ऑफरबद्दल थोडी माहिती देतात.
हा, तर ही स्कीम आहे भाग्यलक्ष्मी फेस्टिवल स्कीम.
ओके.
हे इंडिया बुलियन ज्वेलर्स असोसिएशन आणि sagar Jewellers या संयुक्त आम्ही दोघांनी मिळून आम्ही असोसिएशन वतीने हे केलेली आहे.
अच्छा. ओके.
त्याच्यात कार आहे, स्कूटी आहे, हा, लॅपटॉप, टॅबलेट्स, मोबाईल्स.
खूप सारे असे गिफ्ट्स आहेत. आणि कमीत कमी कितीची खरेदी करावी लागेल?
अच्छा, हे 1 लाखाच्या खरेदीवर एक कुपन आहे, खरेदीवर एक कुपन आहे.
1 लाखाच्या खरेदीवरती एक कुपन. ओके.
आणि 22 सप्टेंबर ते 26 ऑक्टोबरपर्यंत ही स्कीम आहे, म्हणजे दसरा टू दिवाळीपर्यंतची स्कीम आहे. तर ही दिवाळीपर्यंत स्कीम राहणार आहे.
अच्छा. आणि ही स्कीम जी आता लावली, या स्कीममध्ये फक्त सोनाच का चांदी, डायमंड?
सोना, चांदी, डायमंड 1 लाखाची काय पण आपण खरेदी केली तर आपल्याला त्या वस्तूचा लाभ मिळेल. आणि 27 ऑक्टोबरला फेसबुक लाईव्हवर याचा ड्रॉ होईल इब्जाच्या पेजवर.
ओके. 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 आणि आपल्या सागर ज्वेलर्सचा एकदा ॲड्रेस सांगा शेठ.
हा, sagar Jewellers आपला उलवेमध्ये आहे, Plot number 181, shop number 23, Tricity Avenue, Baman Dongri station जवळ आहे.
Okay. ओके.
तुम्ही नेरुळने पण आला तर ऑटोची आपल्याला फॅसिलिटी आहे.
ओके. बाकी सर्व माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे आणि जर तुम्ही तुमची पर्सनल गाडी घेऊन येत आहे तर त्यासाठी ना गुगल Map सुद्धा दिला आहे, त्या तुम्ही गुगल मॅपच्या थ्रूने ना तुम्ही डायरेक्टली इथे तुम्ही व्हिजिट करू शकताय.
बिलकुल. आणि अजून काही नवीन ऑफर आणि काय बघ तुम्हाला हवी असेल,
Daily update.
हां हां.
रेट हवी असेल तर इंस्टाग्राम पेजवर तुम्ही sagar Jewellers ulwe या नावाने पेज आहे, त्या पेजला फॉलो करा.
हां. कसं आहे माहिती आहे का, इंस्टाग्रामवरती ना हे नेहमी अपडेट देत असतात, म्हणजे आता गोल्डचा रेट काय आहे, चांदीचा रेट काय आहे, पुन्हा कोणकोणते डिझाईन पण, म्हणजे अशा खूप काही तुम्हाला म्हणजे तिथे माहिती मिळेल तुम्हाला घरी बसल्या बसल्या.
गोल्ड आणि आजचा दसऱ्याच्या निमित्त जे आपला रेट आहे ते स्पेशल की 1,07,500 रुपये तोला 22 कॅरेटचा रेट आहे आणि 1,18,400 24 कॅरेटचा रेट आहे.
हो. ओके. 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 आणि चांदीचा काय रेट आहे?
चांदीचा आहे 1,45,000 रुपये किलो.
ओके. तर सर्व माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहोत, तर डिस्क्रिप्शन बॉक्स सुद्धा चेक करा. आणि thank you so much time दिल्याबद्दल.
Thank you.
हे बघा, इथे आपल्या समोर दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार।
ताई पण आहेत त्या साईडला. नमस्कार ताई. कुठून आलेत तुम्ही?
Ulwe सेक्टर 19 से आया था मैं। पहले मैं वासी से जाता था, तो फर्स्ट टाइम इधर घूमने आया था तो देखा मैंने यहाँ sagar Jewellers है, तो सोचा यहाँ से एक बार ट्राई करूँ, तो अच्छा था।
अच्छा. अच्छा.
यहाँ पे स्टाफ का बिहेवियर भी बहुत अच्छा था। इन्होंने एक ऑफ़र भी दिया था कि आप पहले गोल्ड बुक करो, बाद में आप लो 25% पे करके, तो मुझे लगता है उसमें भी कुछ बेनिफिट मिल गया।
अच्छा अच्छा अच्छा. हाँ हाँ.
तो ओवरऑल अच्छा एक्सपीरियंस रहा।
हम्म.
तो आगे ट्राई करूँगा कि फिर से यहाँ लूँ और अच्छा रिलेशन बिल्डअप हो आगे।
तो आज क्या खरीदी की है sagar Jewellers?
आज मंगलसूत्र लिया है, तो
अरे वाह, मंगल.
एक्चुअली अंगूठी लेने आए थे, लेकिन <laughs> एक्सचेंज करके मंगलसूत्र लिया है।
<laughs> Okay okay. हा बघा, हा मंगलसूत्र घेतलेला आहे दादानी ताईसाठी.
और
आणि सर्व्हिस बद्दल काय बोलणार सागर ज्वेलरी यांच्या?
नहीं नहीं, बहुत अच्छा है, स्टाफ का बिहेवियर भी बहुत अच्छा रहा है।
आणि शेठचा स्वभाव कसा आहे?
नहीं नहीं, बहुत अच्छा है।
<laughs> Thank you.
<laughs> ठीक है, चलिए।
आता इस पे आपका लकी ड्रॉ कूपन भी है, जो अभी 22 तारीख से जो चल रहा है स्कीम, उस पर तो आपका ये लकी ड्रॉ कूपन में भी आपका इसमें एलिजिबल हो गए.
हां, okay.
Okay, thank.
तर हे बघा, सोना खरेदी केलं ना का
असा कूपन येईल.
असा कुपन मिळणार. हां,
1 लाखाची खरेदीवर एक कूपन आहे.
ओके. तर तुम्ही बघितलं असणार ऑफर कशी लावलेली आहे, तर खूप छान ऑफर आहे ना.
हो, आता एक महिनेपर्यंत ऑफर आहे. आणि कसं आहे बघा, तुम्ही बघत असाल की एक 4 ते 5 महिन्यात सोन्याचं प्राईस किती वाढलेले आहेत.
हा, आपण गेल्या वर्षी तुझे कानातले ज्या,
जर कानातले केलेले तर तेव्हा काहीतरी 80 पर्यंत चालू होता एक तोल्याचा आणि आत्ता झाला 1,07,000 रुपये.
हा हा
तुम्ही विचार करा किती म्हणजे 20-25 हजारचा फरक दिसतोय आपल्याला.
बघा, हा
जर तुम्ही विचार करत असाल की आम्ही फ्युचरमध्ये गोल्ड घेणार आहे, सेविंग करूया, सेविंग करूया, तर मी एक सांगेल तुम्हाला, जर तुमच्याकडे पैसे थोडेफार असतील ना, थोडा का असो ना पण सोना घ्या, कारण ते फ्युचरमध्ये तुम्हाला एक इन्व्हेस्टमेंट म्हणून यूज करू शकता तुम्ही.
हा. आता आम्ही जे आता स्नेहाचे तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असणार, कानातले सोडवले ते आम्ही किती 85 का 80 हजारमध्ये बनवलेलं, पण आजच्या डेटमध्ये 11 ग्रॅमपर्यंत आहे.
ते पण 11 ग्रामपर्यंत आहेत. हो हो, घ्यायला गेलं तर ते वरती मिळतील आम्हाला.
आणि आजच्या डेटमध्ये जर तेच विकले तर आपले 1 लाखाच्या वरती. म्हणजे याच सीझनमध्ये आपण गेल्या वर्षी बनवला होता, दिवाळीच्या याच्यामध्ये बनवला होता, म्हणजे 20-25 हजार रुपये वाटला.
हो हो, बरोबर. हो, हजार रुपये वाढले.
एवढे आपण पैसे बँकमध्ये ठेवून सुद्धा आपल्याला बँकवाल्यांना
नाही मिळणार, SIP मध्ये सुद्धा नाही मिळत. तर आम्हाला आज फक्त एवढं सांगायचं, जर तुम्ही इन्व्हेस्ट करायचा विचार करत असाल तर तुम्ही सोना खरेदी करा, कारण ते फ्युचरमध्ये एक वर्षानं तुम्ही बघाल की किती तुम्हाला फायदा होणार आहे त्याच्यातून.
हा हा हो, मग तो थोडा काय नाही असं आहे, बरोबर ना?
असं नाही, तुम्ही वेअर पण करू शकता. हां, स्टार्टिंग करा. स्टार्टिंग केला ना की हळूहळू होऊन जाते, जर नाही केला तर मग नाही होणार, असं आहे.
हा. आणखीन ना मला सागर ज्वेलरीचं हे पण छान वाटतंय. शेड बघा, कधी पण व्हिडिओमध्ये जेव्हा तुम्ही आपल्या व्हिडिओ बघितले असणार तेव्हा ही गोष्ट ऐकली असणार का तुम्ही इतर ज्वेलरी आणि माझ्या ज्वेलरीचा रेट करा, तुम्हाला कमी भेटणारच.
हो,
आणि हा खरंच ही गोष्ट आहे, तुम्ही कधीही एक नोटीस करा, म्हणजे तुम्ही असं म्हणजे एक्झाम्पल शेड बोलते तुम्ही ट्राय सुद्धा करू शकताय.
ट्राय सुद्धा करा, बरोबर. आणि प्युरिटीमध्ये पण तुम्हाला काहीच हे मिळणार नाही आहे. तुम्हाला गोल्ड जे मिळतं पूर्ण हॉलमार्कवाला गोल्ड मिळणार आहे, 916वाला.
हा, तुम्हाला आणि जर तुम्हाला जर डाऊट वाटत असेल तर तुम्ही चेक पण करू शकताय, शेडजवळ मशीन सुद्धा आहे.
चेक करू शकता, बरोबर. हो हो,
तर बाकी सर्व माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तर नक्की इथं एकदा तुम्ही व्हिजिट करा, तुम्ही खरंच डिसअपॉइंट नाही होणार, एक चांगली तुम्ही एक डील करू शकताय.
डील करू शकता, बरोबर.
तर आता ना आम्ही एक्झिबिशनमध्ये चाललो आहोत, उलवेमध्ये दुसऱ्या जागेवरती एक लागलेला आहे. सानूने खूप हट्ट केला,
सानू काय ऐकणार नाहीये, तिला नुसतं जायचंय.
ऐकतच नाही, मग बरं विचार केला चला जाऊया.
तिला बोललो संध्याकाळी येऊ, थोडा भरलेला वाटते, हिला दुपारचीच यायचं आहे. कुठे भरलेला आहे? खाली.
कुठे भरलेलं आहे? कोण पब्लिक तरी दिसतंय का इथं? काय विकायला बसशील तू? हे खलबत्ते आहेत इथं ना.
हो,
खलबत्ता बघा किती मस्त पैकी आहे छोटासा. दादा, कितीला आहे खलबत्ता? 450. 450 रुपयाला. आणि हा व्हाईटवाला हा 550 आणि हा 450. कमी काय होतील का? कम कुछ हो जाएगा की नहीं? कर देगा ना? अरे हम लोग वहाँ से पहले.
घेऊया ना एक?
हा, घेऊ आपण, कारण आमचा जो आहे ना तो कालच तुटला ना खलबत्ता.
पण हा तुटलाय. हो, तर घेऊया आपण जाताना.
तर खूप जण त्याच्यासाठी पण आम्हाला कमेंट करायचे पहिले जेव्हा आपण रेसिपी दाखवायची तेव्हा. तर असे जागेवर ना आम्ही बहुतेक साऱ्या वस्तू घेतो किचनमधल्या.
हो हो,
काय ते
याच्यासाठीच तर आली आहे ती, हेच तर बघायचं ते.
10-10 रुपयामध्ये, 10 रुपीज में सब कुछ. अरे लबुबू निगेटिव्ह आहे हो.
वाव, किती क्यूट क्यूट आहे ना बघ.
लबुबू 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 लबुबू.
हा माहिती. एक घ्या ना, बास्केट दे ना, बास्केट दे ना दादा.
काय काय घेते तू?
काय घेते?
सानूचे टॉईज बघा आता.
फेवरेट आहे. इरेझर.
फेवरेट आहे का? इरेजर, ओके.
चल हे बघ पुढे पुढे.
लहान मुलांसाठी खूप काही आहे ना, छोटे छोट्या वस्तू.
हो, तर हे किचन आपण घेऊया. याच्यातला जो बेल आहे ना आपण लिचूसाठी यूज करूया.
हा, लिचू खेळणार याच्याने.
तिला असं आवडते या हे असं बेल वगैरे.
हा.
एक घेऊया.
सपना बघते का? किती भारी आहे.
सपना का बघतेस तू?
सपना बघते तू, सपना. स्वप्न नाही, सपना बघते ती, सपना.
स्वप्न नाही तू बघत, सपना बघते. तर हे बघा
ते एवढे क्यूट क्यूट थिंग्स आहे. तिने बघा काय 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 घेतलंय.
एवढं सारं घेतलंय.
ब्रेडवाला इरेजर जे आपण कार्टून म्हणजे याच्यावरती बघतो ना यूट्यूबवरती, ते सगळे शॉर्ट्समध्ये हेच दाखवतात क्यूट क्यूट.
हा चला देऊया.
बस चल बाबा.
आणखीन एक काय घेतलं? काय काय घेतलंय बघा.
स्लाइम कशाला घेते घाण.
नाही नाही अंकल किती आले याचे बघा. ते बघा इथे कॉकरोच भगाने की
कपड़े का दाग निकालने के लिए लिक्विड।
स्टेन रिमूवर ऐसे कुछ दिखाओगे कि दादा डेमो
दवा, चूहे मारने की दवा. ये काय?
हाँ
आहे का?
चाय का, कॉफी का, हल्दी का, ऑयल का, मेहंदी का कोई भी दाग रहेगा मैम।
ये काय ये नहीं
लिक्विड डाल के ब्रश से घिसना रहेगा। चाय, कॉफी, हल्दी, ऑयल, मेहंदी कोई भी दाग रहेगा मैम।
और अगर कपड़े का कलर निकला है तो?
नहीं का वो कलर फिक्स करने के लिए ये वाला है मैम। जो कपड़े का कलर
मतलब जैसे कपड़े का ही कलर कपड़े में लगा है तो ये यूज होगा.
ये यूज होगा।
फॅब्रिक स्टेन
निकल जाएगा फिर
हाँ निकल
रिमूवर.
पक्का? कितने का है?
100 रुपये का मैम।
तू ऐक ना, मी
विचार करण्यासारखी गोष्ट आहे. लॉन्ड्रीवाले नाही काढत तरी याच्यावर काय निघणार आहे? हे कसं काय काढणार?
हे गव्हाचे बिस्किट आहे, गुळातले बिस्किट आहे, याच्यामध्ये साखर नाही, मैदा नाही, गहू आणि गुळ येणार.
अच्छा,
गहू आणि फर्स्ट वाले गहू गुड आहे, सेकंड वाले खोबऱ्याचं आहे आणि गुळातले आहे.
हे खोबऱ्याचं आणि
सानू तुला काही बिस्किट बघायचे का बघ.
साखर नाही, मैदा नाही, डायबिटीससाठी पण चालू आहे. हे खास महिला बचत गटाचं आहे, लोकल प्रोडक्ट नाही. गहू आणि गुळ, साखर नाही, मैदा नाही. तर तुम्हाला खास गव्हाचे तुपातले फर्स्ट वाले टेस्ट आहे. सेकंड आता देतो ते खोबऱ्याचं आहे, गहू गुळ खोबरं. हे महिला बचत गटाचं दापोलीतलं प्रोडक्ट आहे.
मी नाही खात.
हे गहू आणि जिरा जे बाहेर भेटतात ते मैद्याचे असतात, ते खास गव्हाचे, गहू जिरा, गहू ओवा येणार. हे मोदक बिस्किट आहे, बासनी चकली, शेजवान चकली वगैरे आहे.
अच्छा,
फर्स्ट आहे ते गहू गुड आहे, सेकंड आता देतो ते खोबऱ्याचं आहे, गहू गुड खोबरं कोकोनट.
हे खोबऱ्याचं आहे का?
तुम्ही बघा मी
हे गहू गुड खोबरं.
डायबिटीससाठी, मुलांसाठी वगैरे चांगलं आहे.
खोबऱ्याचं छान आहे.
एक पाकिट घेतलं तर 60ला येणार, दोन पाकिट घेतलं तर 100ला येणार.
तुम्हाला पाहिजे तर घ्या ना. खाणार तुम्ही? ये वाला ये दाखवा.
टेस्ट करायला
हे नाचणी आणि कांदा आहे ना, कांद्याची रिंग आहे.
कांदा आहे का?
नाचणी आणि कांदा, नाचणी आणि कांदा, नाचणी लसूण ओव्हनमध्ये एअरफ्रायमध्ये केला तरी चालेल.
नको बघ सांगू का.
एक घ्या आणि एक घ्या, तसं घेतलं तरी चालेल.
चल मग कांद्यावाला दे आणि हे दे.
दोन्ही मिळून 100.
ओके. पण हे फ्राय होतील ना?
चला आता दाखवूया. हो साहेब, काय होणार नाही नाही नाही, आपण दिवाळीपर्यंत आपला स्टॉक टेन्शन नाही होणार ते.
मग हे इथे शॅम्पूवालेच फ्राय होतात असं होईल. हां, कार्पेट पण आहेत बघा इथे, भारी आहेत कार्पेट ना स्नेहा, छान आहे.
इकडे. हो,
दादा याची प्राइस काय आहे? हा
3500.
3500चं आहे बघा. आणि हा वाला 5200. हे बघा कार्पेट पण आहे तिथे. ग्रीनवाला 450 रुपयाला तो बोलवत असतो तो ना, 450 रुपयाला.
वो 550, वो 450 का, वो 550 का, ये 450 का, ये 350 रुपये का।
वही तर 450 रुपये. हा कितीला आहे ग्रीनवाला?
ए मम्मा,
550 का, 500 रुपये लगा दो।
नाही, महाग आहे 550 रुपये. DY म्हणजे याच्यामध्ये स्वस्त आहे हा, 400 रुपये में मिलता है ना.
ग्रेनाइट पत्थर का है, पहले भी तो आए।
हेवी आहे भरपूर.
कितने में दोगे?
450 रुपये।
नहीं नहीं, 350 रुपये बराबर है.
कम नहीं होगा।
अरे DY में मिलता है दादा,
ये आपके लिए है, वरना ये 500 रुपये से कम देता ही नहीं।
लेकिन बराबर है, मुझे पता है ना, 350 रुपये बराबर है.
तो वो होता ना होता सर, होता
तो एक काम करो, लास्ट 400 रुपये ले लो अभी, कारण DY मध्ये
ये आपको
हो, तेवढ्यामध्ये.
तेवढ्यालाच भेटते, 550 पर्यंत भेटते ना.
किसी को बताना मत ये जाके।
हाँ, अभी यूट्यूब पे पता चल गया.
हम किसको सबको, हम किसी को बताते नहीं, इधर बताते खाली कितने में क्या लिया है.
ये आपको ही दिया, फिर दूसरा भी आके जिनको दे रखे हैं 500 के, वो ये कहने लगे इनको।
तर बघा इथनं आम्ही खलबत्ता घेतलेला आहे आणि असं भरपूर काही इथे शॉपिंग करण्यासारखं आहे, पण आम्ही एक्सप्लोर नाही केला कारण ऑलरेडी आपण एक्सप्लोर केलेला आहे.
केलेला आहे. हो, मागचा बरोबर.
याच्या मागचा ना ते दुसऱ्या जागेवरती आहे तो
हो, ते कशासाठी असते? दहीसाठी असते का तो बनवण्यासाठी?
नाही. तर आता आमची थोडी शॉपिंग झाली, तर आता आम्ही चाललो घरी. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, आपण ना सागर ज्वेलरीमध्ये निघालो ना तेव्हा घाईघाईमध्ये आम्ही म्हणजे एंडच नव्हता केला. तर इथं कसं एक्झिबिशन लागलेला, तर आम्ही विचार केला का जाऊन हा सानू हा,
विचार तुम्ही नाही, ही मागे लागले. 3 ते 4 वेळा बोली जायचं जायचं जायचं, चल बाबा
तर मी पण विचार केला का आपण व्हिडिओचा एंड पण नाही केला तर बरं चल तर काहीतरी थोडा शॉपिंग पण
थोडासा घेऊया. हा,
मला तर आवडलं मम्मा, पहिलीच वाला पण
करूया.
त्यापेक्षा हे आवडला.
आवडला, कारण की तो खूप सारे थिंग आहे.
आवडला ना पहिल्यावाल्यापेक्षा?
मी तर येतो, जेव्हा माझं स्कूल स्टार्ट होईल तेव्हा मी इथेच येईल.
तर हा ना एक्झिबिशन ना सेक्टर 5 मध्ये लागले, स्टेशनच्या बाजूलाच आहे. आणि आपण लास्ट टाइम जो एक्सप्लोर केला ना तो अलग होता आणि हा अलग आहे, पण इथे व्हरायटीज भरपूर आहे.
भरपूर आणि ते वेगवेगळं हा व्हेरायटी तर आहे आणि क्वालिटी पण आपण बघायला तर चांगली आहे.
हा, चांगली आहे.
तर आम्हाला आवडला ते आपण खलबत्ता पण घेतला बघा 400 रुपीजचा मस्त वाला.
हा, आणि जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही एकदा येऊ शकता.
आता यूज होईल.
एक महिना एक्झिबिशन आहे अजून.
हो.
तर आता आम्ही चाललो घरी आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye Bye.